नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्तापर्यंत एकोणीस हप्ते वितरित करण्यात आलेले आहेत. आता विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा सुरू झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार विसावा हप्ता या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाण्याची शक्यता नव्वद ते पंच्याण्णव टक्केपर्यंत आहे, असे आपण जाणून घेऊया. विसावा हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या नावाची यादी तपासणी करणे आवश्यक आहे. बराच वेळा ई के वाय सी पूर्ण नसल्यामुळे किंवा खाते क्रमांक चूक असल्यामुळे हप्ता अडवला जातो. त्यामुळे तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी P M Kisan dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन नक्की तपासा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. हप्त्याचा लाभ मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली असावी. आधार क्रमांक, बँक खाते आणि जमीनधारक याची माहिती एकत्र सुसंगत असणे गरजेचे आहे. काही राज्यामध्ये स्थानिक प्रशासनाद्वारे दस्तऐवज तपासणीही केली जाते. जर कोणतीही माहिती चुकीची आढळली तर तुमचा लाभ रोखला जाऊ शकतो. या योजनेत मिळणारी रक्कम डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर प्रणालीद्वारे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर जमा केली जाते. त्यामुळे कोणत्याही दलालांची गरज नसते. रक्कम जमा झाल्यावर एस एम एसद्वारेही माहिती मिळते. तसेच पी एम पोर्टलवर देखील स्टेटस तपासता येऊ शकते. पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता काहीच दिवसात जमा होण्याची शक्यता असून सर्व शेतकऱ्यांनी आपली माहिती अद्ययावत ठेवणे आणि यादीत नाव तपासणे अत्यंत गरजेचे आहे. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी वेळेवर ई के वाय सी पूर्ण करा आणि शेतमाल उत्पादनासाठी आर्थिक बळकटी मिळवा. विसाव्या हप्त्याची तारीख व त्याचे अपडेट तुम्हाला लवकरच घेऊन येईल. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.